विविध समाजहितोपयोगी कार्यक्रमांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी. डॉल्बीच्या तालावर ठेका, अभूतपूर्व उत्साह आणि जोशपूर्ण वातावरणात भव्य मिरवणूक. पंचक्रोशीतील समाजबांधवांची देखील विशेष उपस्थिती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त उद्योजक बसवराज तेलगाव, बँक ऑफ इंडियाचे कृषी अधिकारी श्रीकांत आहेरवाडी, हनुमंत बिराजदार तसेच जनकल्याण बँकेचे अधिकारी मठपती, जनवात्सल्य बँकेचे चेअरमन रमेश भंडारकवटे, हुसेनी बजेंत्री, राजशेखर गायकवाड यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन करून या मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आलं. पानाफुलांनी सजवलेली मिरवणूक रथ पुढे विद्युत रोषणाई आणि डॉल्बीचा दणदणाट, लाडक्या भीमरायाच्या नावानं जयघोष, तरुणाईंच्या डॉल्बीच्या तालावर ठेका अशा आनंदी आणि चैतन्यमय वातावरणात ही मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक स्टेशनजवळील मुख्य चौकात आली. त्यावेळी सरपंच संतोष कुंभार, तंटामुक्त अध्यक्ष श्रीशैल करजगी, शांतू कांबळे, गजप्पा ग्वाड्याळ, उद्योजक बसवराज तेलगाव, माजी सरपंच पवन बनसोडे आदी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर भीम अनुयायांकडून धम्मदीक्षा पठण करण्यात आलं.
कामेसु मिच्छाचारा वीरमणी पदं समाधियामि. मुसावादा यामि. सुरामेरयमज्जपमादठाणा वीरमणी सिक्खापदं समाधियामि.
भवानी ज्वेलर्स, मोनेश्वर ज्वेलर्स, बसवराज तेलगाव, प्राध्यापक बसवंत गायकवाड, मल्लू गायकवाड तसेच प्रदीप बनसोडे, शरणू चराटे, शंकर सिंदगी, गणी सुभेदार यांच्या वतीनं मिठाई वाटप करण्यात आलं. याशिवाय SS welding works चालक मालक संजय गायकवाड यांच्या वतीनं मुलांना वही व पेन वाटप करण्यात आलं. यावेळी मंडळाचे अध्यक्ष शरण शिवशरण, उपाध्यक्ष यल्लप्पा गायकवाड, मिरवणूक प्रमुख सागर बनसोडे, खजिनदार सुनील शिवशरण, सहखजिनदार अरुण गायकवाड, मिरवणूक सल्लागार व मार्गदर्शक प्राध्यापक बसवंत गायकवाड, मल्लू गायकवाड, प्रदीप बनसोडे यांच्यासह मंडळातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या नियोजनामुळं मिरवणूक शांततेत सामाजिक सलोखा जपत यशस्वीरित्या पार पडलं.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शंकर मडिकांबे, परशुराम शिवशरण, धर्मा कोरे, सागर शिवशरण, संजय बनसोडे, सिद्धू गायकवाड, अक्षय शिवशरण, विकास गायकवाड, विनायक शिवशरण, खाजप्पा शिवशरण, प्रकाश सीताफळे, दिलीप गायकवाड, संजय गायकवाड, दत्ता गायकवाड, सिद्धार्थ गायकवाड, उमेश शिवशरण, प्रशांत बनसोडे, सिद्धाराम गायकवाड, संजय गायकवाड, दुर्गा शिवशरण, मल्लू पुजारी, मल्लेश ईश्वरकट्टी, ॲडव्होकेट भीमाबाई गायकवाड, मनीषा बनसोडे, सत्यव्वा गायकवाड, संगीता मडिकांबे, मनीषा दिलीप गायकवाड, शिल्पा बनसोडे, रुपाली गायकवाड यांनी विशेष परिश्रम घेतलं. या मिरवणुकीत तडवळ भागातल्या विविध गावचे भीमसैनिक मोठ्या संख्येत सहभागी झाले होते.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
तडवळ भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या श्री SP Kasar and sons यांच्या Mahavir cloth centre and jeans corner येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्याचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्याचं भरगच्च स्टॉक. कपडे खरेदीसाठी तात्काळ भेट द्या. पत्ता: Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. सर्व प्रकारच्या घरगुती वस्तू खरेदीसाठी एक परिपूर्ण भव्य दालन. ख्यातनाम व्यापारी श्री सुरेश सद्दलगी यांचे सद्दलगी एंटरप्राइजेस. विविध प्रकारचे नामांकित कंपन्यांचे सोफा सेट, दिवाण, दिवाण बेड, कपाट, पेट्या, ड्रेसिंग टेबल, डायनिंग टेबल, तिपाई, गादी, पलंग, उशा, खुर्च्या यासह फ्रीज, पंखे, कूलर, हीटर, पाण्याच्या टाक्या, बॅरल, वॉशिंग मशीन, वॉच अशा विविध दर्जेदार वस्तूसह वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक गिफ्ट आयटमही इथं उपलब्ध. एकदा आमच्या दालनात या आणि मनपसंत वस्तू खरेदी करा, तेही किफायतशीर दरात. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ दर्जेदार वस्तू. आमचा पत्ता: सद्दलगी एंटरप्राइजेस, मुख्य चौक, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर 9423065126, 9588680860. श्री सद्दलगी बंधू म्हणजे जिव्हाळा आणि आत्मीयतेने वागणारी आपलीच माणसं.